ते मित्रांनो, चालू घडामोडी दोन हजार चोवीस या कोर्समध्ये तुमचं स्वागत. आज आपण अंतरिक्ष घडामोडी बघणार आहोत. या घडामोडीसुद्धा आपण प्रश्नोत्तराच्या स्वरूपामध्ये कव्हर करतोय. आपलं जे हे सेशन आहे, पूर्ण कोर्स आहे ना, प्रश्नोत्तराच्या स्वरूपामध्ये सगळा घटक कव्हर करतोय. तुम्हाला रिव्हिजनसाठी या घटकाचा जास्त उपयोग होईल, त्याचा तुम्ही जास्त फायदा करून घ्या. दुसरी महत्त्वाची गोष्ट,
दोन हजार पंचवीस आणि याच्यावर असणारा रिव्हिजन कोर्स आपल्या ॲपवर आता लॉन्च झालेला आहे. इतिहास, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र आणि चालू घडामोडी या चार सेक्शनवर जवळपास पन्नास मार्काची तयारी तुम्हाला या कोर्सच्या माध्यमातून होईल. हा कोर्स पूर्णपणे रिव्हिजन ओरिएंटेड आहे. इतिहासा इतिहास जवळपास साडेतीनशे ते चारशे प्रश्न आहेत, प्रश्नोत्तरा स्वरूपामध्ये डिस्कशन केलेलं आहे. अर्थशास्त्र टॉपिक वाईज डिस्कशन केलेलं आहे प्रश्नोत्तराच्या स्वरूपात. राज्यशास्त्र टॉपिक वाईज प्रश्नोत्तराच्या स्वरूपामध्ये इथं सुद्धा डिस्कशन केले, साडेपाचशेच्या वर प्रश्न आहेत तिथं. आणि चालू घडामोडी मागील एक वर्षामधल्या चालू घडामोडी प्रश्नोत्तराच्या स्वरूपामध्ये डिस्कशन केलेलं आहे. याचा उपयोग तुम्हाला रिव्हिजनसाठी होईल. या कोर्सची फी फक्त एकशे एकोणपन्नास रुपये आहे आणि तुम्ही जर लवकरात लवकर तिथं जॉईन झाला तर तुम्हाला दहा टक्के डिस्काउंट पण त्या ठिकाणी मिळेल. प्रश्नोत्तराच्या स्वरूपामध्ये असणारा हा कोर्स आहे आणि हा कोर्स कसा डाउनलोड करायचा तर तुम्हाला अगोदर आपला ॲप डाउनलोड करावा लागेल. त्या ॲप डाउनलोड करण्यासाठीची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे किंवा तुम्ही M P S C tricks by Ajay Kumar असं प्ले स्टोअरवर टाकून त्या ठिकाणी ॲप डाउनलोड करू शकता.
तो आपला अँड्रॉइड ॲप डाउनलोड केला असेल तर ते नक्की करा. गुगल प्ले स्टोअरवर जाऊन M P S C tricks by Ajay Kumar असं सर्च करा. त्या ठिकाणी तुम्हाला अशा पद्धतीनं आपलं ॲप्लिकेशन दिसेल. या ठिकाणी जाऊन तुम्हाला इन्स्टॉल करायचं आहे. ॲप्लिकेशन इन्स्टॉल केलं, पाच हजारपेक्षा जास्त लोकांनी ते ॲप्लिकेशन इन्स्टॉल केलेलं आहे. त्या ठिकाणी वेगवेगळे कोर्सेस आणि इतर घटक आहेत, त्याचा तुम्हाला लाभ घेता येईल. प डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या ॲप्लिकेशनची लिंक दिलेली आहे, त्यातूनही तुम्ही जाऊन ते डाउनलोड करू शकता. ओके.
मोहीम खालीलपैकी कोणत्या दोन अंतराळ संशोधन संस्थेचा संयुक्त उपक्रम आहे आणि जो चर्चेमध्ये होता? आता ऑप्शन सगळे जवळचे वाटतील. इस्रो सगळीकडे दिसतंय, इस्रो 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 तीन ठिकाणी. जाक्सा दिसतंय, सी एन ई एस दिसतंय जे फ्रेंचची कंपनी आहे, स्पेस कंपनी, आणि नासा अमेरिकेची. तर हे सगळे घटक तुम्हाला या ठिकाणी दिसतंय. तर ह्याच्यातील तुम्हाला कोणत्या दोन अंतराळ संस्थेचा संयुक्त उपक्रम आहे असं विचारलं आहे. याचं करेक्ट आन्सर येतं तो इस्रो आणि C N E S, French space company आहे ना सी एन ई एस, त्यांच्यामध्ये असलेला हा एक महत्त्वाचा काय आहे संशोधन प्रकल्प आहे. नाव काय दिले? तृष्णा. परंतु याचा फुल फॉर्म बघितला तर खूप मोठा आहे. ओके, टी फॉर थर्मल, म्हणजे तृष्णाचा फुल फॉर्म त्यांनी कसा केलेला आहे सांगतो तुम्हाला. Thermal infrared imaging satellite for high resolution natural resource assessment, एवढा मोठा फुल फॉर्म आहे. काय फुल फॉर्म आहे? Thermal infrared imaging satellite for high resolution natural resource assessment, एवढा मोठा याचा फुल फॉर्म आहे. तो फुल फॉर्म नाही लक्षात राहिला तरी तुम्हाला चालू शकते. या मोहिमेचं किंवा तृष्णा या मोहिमेचं उद्दिष्ट काय आहे तर एकतर म्हणजे पृथ्वीच्या पृष्ठभागाचं तापमान मोजणं, वनस्पतीच्या आरोग्यावर त्याचा परिणाम कसा होतो तो पाहणं आणि इतर बरेचसे मुद्दे आहेत की याच्यामध्ये ॲड आहे. तुमच्यासाठी परीक्षेसाठी इम्पॉर्टंट काय आहे की हे कोणत्या दोन अंतराळ स्थानकादरम्यानचा उपक्रम आहे. बऱ्याच वेळा आपलं कन्फ्युजन होतं नासाच्या वतीनं, नासाकडे आपलं जरा जास्त डायव्हर्ट होतो, पण तसं नाही आहे. ते इस्रो आणि C N E S French space company आहे ना, त्यांच्यामध्ये असलेला हा संयुक्त उपक्रम आहे, हे इथं तुम्ही लक्षात ठेवू शकता. पुढील प्रश्न आहे, फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये इस्रोची दुसरी उपग्रह प्रक्षेपण सुविधा त्याची पायाभरणी कोणत्या ठिकाणी झाली? केरळ, तेलंगणा, आंध्र प्रदेश की तमिळनाडू असे ऑप्शन्स तुम्हाला दिलेले आहेत. प्रश्न काय लक्षात घ्या बरं का, फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये इस्रोची दुसरी उपग्रह प्रक्षेपण सुविधा, आता याची पायाभरणी कुठून झाली तर याचं करेक्ट आन्सर येतं तमिळनाडू. तमिळनाडूमधलं कुलसेकरीपेट्टनम या ठिकाणाहून करण्यात आली. कोणी केली तर भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केली. कधी केली तर अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी केली. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी तमिळनाडूमधल्या कुलसेकरीपट्टनम या ठिकाणी या स्पेस दुसरी उपग्रह प्रक्षेपण सुविधा आहे त्याची पायाभरणी केली, त्याच्यामुळे न्यूज चर्चेमध्ये होती. बरं, अशा प्रकारे का बरं आपण असं दुसरी उपग्रह प्रक्षेपण सुविधा उभारतोय तर याचं पहिलं महत्त्वाचं कारण आहे की या ठिकाणाहून आपण काय करणार आहे तर जे लहान उपग्रह आहेत ना, वाह लहान उपग्रह प्रक्षेपण वाहनं या ठिकाणं प्रक्षेपित केली जाणार आहे, त्याच्यामुळे ही न्यूज चर्चेमध्ये होती. उत्तर लक्षात ठेवणार का, तमिळनाडूमधलं कुलसेकरीपट्टणम या ठिकाणी इस्रोची दुसरी उपग्रह प्रक्षेपण सुविधा झाल्या सुरू करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न आहे, दोन विधानं दिलीत, योग्य पर्याय निवडा. महाराष्ट्र रिलेटेड न्यूज येते. महाराष्ट्रातलं पेंच व्याघ्र प्रकल्प हे भारतातलं पहिलं डार्क स्काय पार्क बनलं आहे. भारतातलं पहिलं डार्क स्काय पार्क पार्क जर म्हटलं तर महाराष्ट्रातलं पेंच व्याघ्र प्रकल्प डेफिनेटली बरोबर आहे. हे आशियातलं चौथं डार्क स्काय पार्क बनलेलं आहे. आशियातलं चौथं आहे का? नाही, इथं तुम्हाला कन्फ्यूज केलं आहे. इथं लक्षात ठेवा, आशियातलं हे पाचवं डार्क स्पाय स्काय पार्क बनलेलं आहे, त्याच्यामुळे पर्याय क्रमांक एकही तुमचं बरोबर असणार आहे, दुसरं चुकीचं आहे. पुढील प्रश्न बघा, प्रश्न आहे भारताच्या चांद्रयान तीन नंतर चंद्राच्या दक्षिण ध्रुवाजवळ यान उतरवणारा दुसरा देश कोणता ठरलेला आहे? चीन, फ्रान्स, रशिया, अमेरिका. आता लक्षात ठेवा, दक्षिण ध्रुव उतरलाय पण कुठं? चंद्रावर उतरलंय पण कुठं? दक्षिण ध्रुवाजवळ यान उतरवणारा. भारतानं पहिल्यांदा उतरवल्यामुळे भारत चर्चेत आला, जगातला पहिला देश ठरला. पण दक्षिण ध्रुवावर दुसरं दुसऱ्या कोणी देश ठरला की त्यांनी यान उतरवलं, तर याचं करेक्ट आन्सर येतं बघा ऑप्शनमध्ये तुम्हाला सगळं जवळचे वाटतील, पण याचं करेक्ट आन्सर येतं ते म्हणजे अमेरिकेनं उतरवलेलं आहे. अमेरिकेनं अमेरिकेनं काय केलेलं आहे, इथली एक खाजगी मोहीम आहे त्यांची, म्हणजे तिथल्या नासा असं पर्टिक्युलर असं नाही आहे, खाजगी एक संस्था आहे, खाजगी संस्थेनं अशा प्रकारे यान उतरवण्याचं काम केलं आहे आणि त्या खाजगी संस्थेचं नाव आहे Intuitive Machines. हं American company Intuitive Machines, Intuitive Machines, मराठीत लिहितो इंट्युटिव्ह मशीन्स, ठीक आहे. अमेरिकन कंपनी इंट्युटिव्ह मशीन्सनं विकसित केलेलं एक लँडर आहे ना, तर ते त्या ठिकाणी उतरवण्यात आलं होतं. तेवीस फेब्रुवारीला ही चर्चेत आलेली न्यूज होती. तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला चर्चेत आलेली न्यूज होती. इंटेटिव्ह मशीन्सनं विकसित केलेलं यान तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी चंद्राच्या दक्षिण ध्रुवाजवळ उतरल्यामुळे तो दुसरा देश ठरला. पण ती दुसरी खाजगी संस्था आहे. म्हणजे असं जर तुम्हाला विचारलं परीक्षेला की चंद्रावर उतरणारी जगातली पहिली खाजगी संस्था कोण ठरली, तुमचं उत्तर असणार आहे इंट्युटिव्ह मशीन्स. खाजगी संस्था असल्यामुळे चर्चेतला महत्त्वाचं होतं. आणि ओडिसियस नावाचं त्यांचं काय होतं, लँडर होतं. त्यांचं लँडरचं नाव काय आहे, ओडिसियस हे नाव आहे. ह्या यांच्या लँडरचं नाव काय होतं, ओडिसियस याचं त्यांच्या लँडरचं नाव होतं. त्यामुळे हा मुद्दा तुम्ही इथे लक्षात ठेवू शकता आणि हा महत्त्वाचा घटक आहे. I hope हा तुमच्या लक्षात आला असेल. पुढील प्रश्न आहे, अर्थ केअर हा खालीलपैकी कोण दोन संस्थेचा संयुक्त उपक्रम आहे? अर्थ केअर, हां, मग असं आपण बघितलं सुरुवातीचा पहिलाच प्रश्न आपण तृष्णा बघितला होता, इस्रो आणि सी एन एस यांचा उपक्रम म्हटलं होतं. आता तुम्हाला विचारले अर्थ केअर हा खालीलपैकी कोणत्या दोन संस्थेचा संयुक्त उपक्रम आहे. हे तर लक्षात ठेवा, नासा दिसतंय, बाकी तर ई एस ए दिसतंय, जाक्सा दिसतंय, हे लक्षात ठेवा. हे ई एस ए आणि जाक्सा यांचा संयुक्त उपक्रम आहे. E S A European Space Agency आणि जपानची space agency, European Space Agency आणि जपानची स्पेस एजन्सी यांचा संयुक्त उपक्रम आहे. त्याचं नाव आहे अर्थ केअर. काय नाव आहे? अर्थ आणि केअर, अर्थ केअर म्हणजे ढग आणि एरोसेल पृथ्वीच्या हवामानावर कसा परिणाम करतात त्याचा अभ्यास करण्यासाठी हा उपग्रह संयुक्त उपक्रम विकसित केला, त्याला नाव दिले अर्थ केअर. म्हणजे या घटकामध्ये आपण दोन मुद्दे पाहिले बघा. तृष्णा प्रकल्प म्हटला इस्रो आणि C N E S, Earth Care म्हटलं ई एस ए आणि जाक्सा, युरोपियन स्पेस एजन्सी आणि अमेरिका जपानची स्पेस एजन्सी यांच्यामधला उपक्रम. ठीक आहे. पुढील प्रश्न बघा, वीस मे दोन हजार चोवीस रोजी अंतराळात जाणारे सर्वात वयस्कर व्यक्ती कोण ठरले? वीस मे दोन हजार चोवीस अंतराळात जाणारे सर्वात वयस्कर व्यक्ती कोण ठरले? William Shatner, David Shepherd, Ed Dwight आणि केन विल्यमसन. याचं करेक्ट आन्सर येतं एड डिवाइट हे ना अंतराळात जाणारे सर्वात वयस्कर व्यक्ती ठरलेले आहेत. नाईन्टी इयर I think त्यांचं वय आहे. आणि त्यांनी कोणाचा विक्रम मोडला तर ते मोडला विल्यम शटनर यांचा विक्रम त्यांनी मोडलेला होता, हे लक्षात ठेवा. दुसरं महत्त्वाचे म्हणजे एड डिवाइट अंतराळात जाणारे सर्वात वयस्कर आहेतच, पण पहिले कृष्णवर्णीय अमेरिकन व्यक्ती ठरले. पहिले कृष्णवर्णीय अमेरिकन व्यक्तीसुद्धा ठरले की जे अंतराळात जाणारे सर्वात वयस्कर. विक्रम कोणाचा म्हटला? विल्यम शटनरचा. हे बाकी दोन ऑप्शन हे काय इरिलेव्हंट आहेत, फक्त हे दोन घटक लक्षात ठेवू शकता. पुढचा प्रश्न आहे आपला, तो घटक लक्षात घ्या. कृष्णविवरांच्या अभ्यासासाठी प्रक्षेपित करण्यात आलेली भारताची पहिली पोलरीमीटर मोहीम कोणती? ऑप्शन आहेत I X P, XPoSat, INSAT, I K A O.
करेक्ट आन्सर तुम्ही बघू शकता इथं करेक्ट आन्सर. पोलरोमीटर म्हटलं की एक्सपोसॅट भारताची पहिली म्हटलं तर चर्चेत. आता याच्यामध्ये ना काही महत्त्वाचे मुद्दे आहेत, त्या मुद्द्याला मी तुमचं फोकस करू शकतो. पहिलं महत्त्वाचं म्हणजे याचं प्रक्षेपक कोणतं, P S L V P S L V C fifty eight लक्षात ठेवायचे परीक्षेसाठी, हा पहिला महत्त्वाचा मुद्दा. प्रक्षेपक कोणतं, P S L V C polar satellite launch vehicle C fifty eight हे त्याचं प्रक्षेपक विचारलं तर. प्रक्षेपण कधी झालं, एक जानेवारी दोन हजार चोवीसला याचं प्रक्षेपण झालं, त्याच्यामुळे ही न्यूजसुद्धा महत्त्वाची ठरते. तिसरा मुद्दा येतो, ही जगातली कितवी मोहीम ठरली, तर जगातली दुसरी मोहीम ठरली, दुसरी मोहीम ठरली. मग तुम्हाला प्रश्न असा विचारला, जगातली पहिली मोहीम कोणती, तर ती पहिली मोहीम होती एक्स ए पी, ही पहिली मोहीम होती. पण ही कोणाची मोहीम आहे, तर ही आहे अमेरिकेची, नासाची. म्हणजे नासाच्या I x P A मोहिमेनंतर कृष्णविवरांच्या अभ्यासासाठी प्रक्षेपित करण्यात आलेली एक्सपोसॅट ही जगातली दुसरी मोहीम, भारताची पहिली मोहीम. कोणतं प्रक्षेपक येतं, P S L V C fifty eight. आणि कधी प्रक्षेपण करण्यात आलं, एक जानेवारी दोन हजार चोवीस. चार ते पाच विधानांना ह्या घटकासाठी लक्षात ठेवावं लागतात. म्हणजे अचूक उत्तर असणार पर्याय क्रमांक दोन तुमचं या ठिकाणी. पुढील प्रश्न आहे, तुम्हाला चार विधानं दिलीत, योग्य पर्याय निवडा म्हटले. जपानने लिग्नोसॅट हा जगातला पहिला लाकडी उपग्रह अवकाशात प्रक्षेपित केला. लिग्नोसॅट जगातला पहिला लाकडी उपग्रह जपान, पहिले विधान बरोबर आहे. मॅग्नेलिया लाक झाडाच्या लाकडापासून बनवलेला हा उपग्रह नऊ महिने पृथ्वीभोवती फिरणार आहे. कोणत्या झाडाच्या लाकडापासून? मॅग्नोलिया, हेही बरोबर आहे. हा उपग्रह कोणी विकसित केला आहे? क्योटो विद्यापीठ आणि जाक्सा यांनी विकसित केलेला हा महत्त्वाचा उपग्रह आहे, हेही तुम्ही इथं लक्षात ठेवू शकता. वरीलपैकी सर्वच्या सर्व विधानं बरोबर आहेत. पुढचा प्रश्न आहे, प्रश्न बघा, अमेझॉनच्या ब्ल्यू ओरिजिन या कंपनीतर्फे अंतराळ पर्यटन करणारे पहिले भारतीय कोण ठरले? राजाचारी शिरीषा बंदला, गोपी थोटाकुरा, सुनीता चावला. करेक्ट आन्सर येतो गोपी थोटाकुरा, हे तुमचं करेक्ट आन्सर आहे, हे लक्षात घ्या. अमेझॉनचे संस्थापक कोण? जेफ बेझोस. आणि यांची कोणती कोणत्या कंपनी आहे त्यांची? ब्ल्यू ओरिजिन नावाची कंपनी आहे. आणि त्यांची मोहीम कोणती आहे माहिती आहे का? एन एस ट्वेंटी फाईव्ह या मोहिमेअंतर्गत. म्हणजे एन एस ट्वेंटी फाईव्ह या मोहिमेअंतर्गत अंतराळ पर्यटन करणारे पहिले भारतीय म्हणजे गोपी थोटकुरा. एन एस म्हणजे काय आहे या ठिकाणी हे जर लक्षात असू द्या तुम्हाला, न्यू शेफर्ड म्हणलं जातं. एन एस म्हणजे न्यू शेफर्ड ट्वेंटी फाईव्ह ही मोहीम आहे आणि या मोहिमेवर पर्यटक म्हणून मे दोन हजार चोवीसमध्ये गोपी थोटकुरा अंतराळ पर्यटन केलं होतं, त्याच्यामुळे ही न्यूज चर्चेत गेले आलेली होती. हे लक्षात ठेवा बरं का, हा घटक खूप खूप महत्त्वाचा आहे. अमेझॉनचे संस्थापक जेफ बेझोस यांच्या ब्ल्यू ओरिजिन या कंपनीतर्फे एन एस ट्वेंटी फाईव्ह या मोहिमेवर पर्यटक म्हणून गोपी थोटकुरा गेले होते मे दोन हजार चोवीसमध्ये, त्यामुळे ही न्यूज चर्चेमध्ये होती. पुढील प्रश्न आहे, तुम्हाला दिलेल्या विधानातून योग्य पर्याय निवडा असं म्हटलंय.
आंतरग्रहीय अधिवासात जीवनाचे अनुकरण करण्यासाठी लडाखमधल्या लेह येथे भारताच्या पहिल्या मंगळ आणि चंद्र ॲनालॉग मोहिमेचे उद्घाटन करण्यात आले. भारतातली पहिली मंगळ आणि चंद्र ॲनालॉग मोहीम म्हटलं तर लेह लडाख, पहिले विधान बरोबर आहे. ISRO, Akash space studio private limited, Ladakh विद्यापीठ, I I T Mumbai, Ladakh स्वायत्त टेकडी विकास परिषद यांनी सहकार्य केले, बरोबर आहे. दोन्ही विधानं बरोबर आहेत. फक्त एकदा याला ओव्हरलुक करून घ्या, ऑब्झर्व करा, विधानं काय दिली आणि काय घटक आहे लक्षात राहिल्या ठेवण्याचा प्रयत्न करा, किंवा महत्त्वाचं म्हणजे कोणत्या ठिकाणी झालं बघा, थोडंसं लक्ष द्या या प्रश्नाकडं आणि थोडंसं तुम्ही स्वतः जर याच्यावर सर्च केलं तर तुम्हाला आणखी जास्त फायदा होईल. पुढील प्रश्न आहे, अकरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी प्रक्षेपित करण्यात आलेला ऑप्टिकल आठ उपग्रह कोणत्या देशाचा उपचार माहिती म्हणजे गोळा करणारा उपग्रह आहे? तर लक्षात ठेवा, ऑप्टिकल आठ म्हटलं तर जपान, ऑप्टिकल आठ म्हटलं तर जपान. त्यानंतर पुढची न्यूज आहे, जून दोन हजार चोवीसमध्ये नक्षत्र सभा या नावानं पहिला खगोल पर्यटन कार्यक्रम कोणत्या राज्यानं आयोजित केला होता? राज्य विचारले, नाव होता नक्षत्र सभा नावाचा कार्यक्रम. कधीची न्यूज आहे? जून दोन हजार चोवीसमध्ये. तर ते राज्य येतं कर्नाटक, तेलंगणा, गुजरात आणि छत्तीसगड ऑप्शन दिलेत, पण करेक्ट आन्सर आहे तुमचं छत्तीसगडनं असा आयोजित करण्यात आला होता. छत्तीसगड राज्यांचं एकच फोकस आहे, त्यांना पर्यटनाला चालना द्यायची, पर्यटनाला चालना द्यायची म्हणून त्यांनी अशा प्रकारे हे केलेलं आहे. ठीक आहे, खगोल पर्यटन कार्यक्रम आयोजित केलेला होता, त्यामुळे न्यूज चर्चेमध्ये आहे. ओके, सॉरी, इथं छत्तीसगडच्या ऐवजी उत्तराखंड करा. ठीक आहे, उत्तराखंड, हां उत्तराखंड, हां तर हे लक्षात ठेवा, उत्तराखंडमधल्या मसुरी या ठिकाणी जून दोन हजार चोवीसमध्ये नक्षत्र सभा पहिला खगोल पर्यटन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. छत्तीसगड दिल्यामुळे चुकीचं आहे, इथं उत्तराखंड पाहिजे होतं, उत्तराखंड. ठीक आहे, मी ते करेक्शन करून देतो नोट्समध्ये, ह्या घटक लक्षात ठेवा बरं का. परत एकदा सांगतोय, जून दोन हजार चोवीसमध्ये नक्षत्र सभा हा काय पहिला खगोल पर्यटन कार्यक्रम कोणत्या राज्याने आयोजित करण्यात आला होता? तर ते उत्तराखंड आहे. इथं तुम्हाला छत्तीसगड दिल्या म्हणजे चुकीचं आहे, उत्तराखंड पाहिजे, उत्तराखंड तुम्हाला त्यामुळे करेक्ट आन्सर आहे. नोट्समध्ये ते करेक्शन करून दिलं जाईल, लक्षात ठेवा. मसुरी.